नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला पालकचा खस्ता पराठा कसा बनवायचा ते पाहायला मिळणार आहे. मुलं जेव्हा भाज्या खात नाही तेव्हा अशा पद्धतीने करून त्यांना नक्कीच भाजी खाऊ घालाल. चला तर मग आजच्या या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूयात. परातीमध्ये दोन वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी मैदा, अर्धा टीस्पून ओवा, पाव टीस्पून किंवा चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊयात. दोन टेबलस्पून तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेलाचे मोहन घातल्यामुळे पराठा खस्ता होतो, म्हणजेच खुसखुशीत कुरकुरीत होतो. दहा बारा पालकची पाने उकळत्या पाण्यात घालून नंतर थंड पाण्यात घातली. असं केल्यामुळे पालकचा नैसर्गिक हिरवा रंग टिकून राहतो. नंतर थंड झाल्यावर मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. पेस्ट घालूया. पेस्ट मिक्स करूनच मग आपण पीठ मळण्यासाठी पाण्याचा वापर करणार आहोत. मिक्स करून झाल्यावर याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेऊया. पराठ्यासाठी पीठ जास्त घट्ट किंवा जास्त सैल मळायचं नाहीये. हे बघा, पीठ असं मळून घ्यायचं आहे. पाऊण भांडं पाणी घेतलेलं होतं, त्यातील एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. वरून पीठ कोरडं पडू नये म्हणून थोडं तेल घेऊन परत एक ते दोन मिनिट मळून घेऊयात. पराठ्यासाठी पीठ आपलं मळून झालेलं आहे. याच्यावर आता झाकण ठेवून तीस मिनिटे बाजूला ठेवूयात. वेळ असेल तर एक ते दोन तास ठेवू शकता. तीस मिनिटे झालेली आहेत. झाकण काढून परत पीठ आपण मळून घेऊया. पीठ मळून झाल्यानंतर पिठाला छान अशी शायनिंग येते. आता एक मध्यम आकाराचा गोळा घ्यायचा आहे. परत आपण दोन्ही हाताने एकसारखा गोळा करून पोळपाटावर तांदळाचे पीठ घ्यायचे. पिठावर गोळा ठेवून हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे.
हे बघा, एवढी चपाती आपल्याला लाटून घ्यायची, अगदी फुलक्याचा आकार असतो तेवढी. चपाती लाटायच्या अगोदर आपण तेल लावतो तसं सर्व बाजूने तेल एकसारखं लावून घ्यायचं आहे. वरून तांदळाचे पीठ भुरभुरून घ्यायचे आहे. सुरीने पोळीला मध्यापासून कडेपर्यंत अशी चीर द्यायची आहे. चीर देऊन झाल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याची अशी त्रिकोणी घडी घालून घ्यायची. चार वेळा अशी घडी पडली जाते. पराठा लाटताना आपण तांदळाचं पीठ लावल्यामुळे तो खस्ता होतोच आणि त्याला पापुद्रेही छान सुटतात. जर तांदळाचे पीठ नसेल तर गव्हाचे पीठ लावले तरी चालेल. पराठा लाटताना आपण हलक्या हाताने दाब न देता लाटून घ्यायचा आहे. आवश्यकतेनुसार सुक्या पिठाचा वापर करून पराठा जाडसर लाटून घ्यायचा आहे. तसेच याचा त्रिकोणी आकार होईल असेच लाटून घ्यायचे आहे. पीठ आपण व्यवस्थित भिजवल्यामुळे लाटताना जास्त पिठाची गरज लागणार नाही. लाटून झाल्यावर जास्तीचं पीठ झटकून टाकायचं आहे. हे बघा, पराठा आपला लाटून झालेला आहे. गॅसच्या मोठ्या आचेवर चपातीचा तवा गरम करायला ठेवायचा आहे. गॅसची आच कमी करून तव्यावर चमच्याने तेल टाकून पसरून घ्यायचं आहे, म्हणजे पराठा टाकला की तो तव्याला चिटकणार नाही. पराठा टाकूया. गॅसची आच मोठी करूया. पराठ्याचा वरचा रंग हलकासा बदलला की तो पलटून घेऊया. तेल लावून पराठा परत पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूने पण तेल लावून घेऊयात. पराठ्यासाठी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. काही जणांना पराठा खरपूस भाजलेला आवडतो, काही जणांना हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजलेला आवडतो. जसा तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने पराठा भाजून घेऊ शकता. पराठ्याला हळूहळू पापुद्रे सुटायला लागलेले आहेत. तसेच आपण पराठा जाडसर लाटल्यामुळे त्याला उलाटण्याच्या साहाय्याने असं दाबून भाजून घ्यायचं आहे. पराठा दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून झालेला आहे. पालकचा खस्ता पराठा तयार झालाय. पालकचे हे खस्ता पराठे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, आवडत्या कोणत्याही व्हेज ग्रेव्हीसोबत, सुकी भाजीसोबत खाऊ शकता किंवा काहीच नसेल तर टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. मुलं जेव्हा भाज्या खात नाही तेव्हा असं भाजी घालून केलेला हिरवागार पराठा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल.
घेतलेल्या प्रमाणात मध्यम आकाराचे सात पराठे तयार होतात. हे बघा, पराठ्याला शेवटपर्यंत पापुद्रे छान सुटलेले आहेत. असा पालकचा खस्ता पराठा तुम्ही नक्की करून बघा आणि लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.